आमदार राजेश संभाजीराव पवार. राजेश संभाजीराव पवार यांचा जन्म 14 ऑगस्ट 1972ला नांदेड येथे झाला. त्यांचं शिक्षण BE mechanical झालेलं असून त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा येतात. श्रीमती पूनम या त्यांच्या पत्नी असून त्यांना दोन मुलं आहेत. सामाजिक कार्य, व्यवसाय, शेती वगैरे त्यांचे व्यवसाय आहेत आणि भारतीय जनता पक्षातर्फे 2019च्या निवडणुकीमध्ये 89 नायगाव, जिल्हा नांदेड या मतदारसंघातून ते निवडून आलेले आहेत भारतीय जनता पक्षातर्फे. तत्पूर्वी ते जे काम करत असतात त्या संदर्भामधली ही थोडीशी माहिती. न्यू जय भारत शिक्षण प्रसारक मंडळ या मंडळाचे ते सचिव असून या मंडळामार्फत, या संस्थेमार्फत ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी विविध शैक्षणिक सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. ते महिलांसाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन करतात आणि भाजपा युवा मोर्चाचे ते 2 वर्ष प्रदेश उपाध्यक्ष होते आणि 5 वर्ष कार्यकारिणीचे सदस्य होते भारतीय जनता पक्षाचे. ऑक्टोबर 2019मध्ये त्यांची महाराष्ट्र विधानसभेवर निवड झालेली आहे. आता त्यांनी America, Italy, France, Germany, Switzerland, Indonesia, Dubai, Saudi Arabia इत्यादी देशांचा अभ्यास दौरा सरकारी खर्चाने केलेला आहे. त्यांना संगीत, प्रवास, फोटोग्राफी आणि सामाजिक कार्य करण्याचा त्यांचा एक छंद आहे. तसेच भाग्यलक्ष्मी निवास, फुलेनगर, नांदेड येथे त्यांचे निवासस्थान असून कार्यालय त्यांचं तेथेच आहे. त्यानंतर कक्ष क्रमांक 215 अ, आकाशवाणी, आमदार निवास, मुंबई 32 इथे त्यांचं निवासस्थान असतं. आता 89 नायगाव या मतदारसंघामध्ये जे 2019ची जी निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने मतदान झालं, तर त्या संदर्भातली जी माहिती आहे ती आपणास इथे सादर करीत आहोत. एकूण मतदार नायगाव या मतदारसंघामध्ये 2,83,413 इतके मतदार असून पैकी 2,10,011 इतक्या मतदारांनी येथे मतदान केलं आणि त्यापैकी भारतीय जनता पक्षाच्या श्री राजेश पवार, संभाजीराव पवार, राजेश संभाजीराव पवार भारतीय जनता पक्षाच्या यांना 1,17,750 इतकी मतं मिळाली. आणि त्यांच्याविरुद्ध असलेले भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जे होते वसंतराव चव्हाण त्यांना 63,366 इतकी मतं मिळाली. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे श्री मारुतराव कावले यांना 23,005 इतकी चांगली मतं मिळाली. त्यानंतर संभाजी ब्रिगेड पार्टी तिथे होती आणि त्याचे श्री अनिकेत शिंदे यांना 1,221 इतकी चांगली मतं मिळाली आणि नोटाला 960 इतकी मतं मिळाली. तर आता यावेळेस भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी 100% विजयाची खात्री असल्यामुळे पहिल्या 50 उमेदवाराच्या यादीमध्ये या राजेश संभाजीराव पवार यांचं नाव त्यांनी टाकलेलं आहे, नायगावच्या आमदाराचं. कारण 1,17,750, 2,10,000 पैकी इतकी मतं त्यांनी मिळवलेली आहेत आणि ही मतं निश्चितच 60% मतं असल्यामुळे इतर पक्षांना, सर्व पक्षांना मिळून उरलेली जी मतं मिळालेली आहेत ती 80-90 हजार. तर ती मतं आणि यामध्ये जो फरक निवडून आलेला आहे भारतीय जनता पक्षाचा उमेदवार, तर तो खूप मोठा आहे. मोठा म्हणजे 35, 10, 45, 50 एक हजार मतांनी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार येथे विजयी झालेला आहे. त्यामुळे येथे परत पहिल्या 50 खात्रीदायक विजय होणारे जे मतदारसंघ आहे भाजपचे, तर त्यामध्ये या राजेश संभाजीराव पवार आमदार यांचा नंबर आहे. आता तरीही 2024च्या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार हे अद्यापही कोणाला सांगता येणार नाही, कारण परिस्थिती थोडीशी वेगळी झालेली आहे. आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील येथे एक काँग्रेसचेच खासदार आमदार निवडून आलेले होते. त्यामुळे तो एक महत्त्वाचा प्रश्न आहे ते उपस्थित करावा लागेल आणि यावेळेस कोण निवडून येईल हे सांगणं थोडंसं अवघड पडू शकतं, कारण भारतीय जनता पक्षाबरोबर अजित पवार गट एक.
त्यानंतर एकनाथ शिंदे गट हे दोन कार्यकर्ते अधिक त्यांना बळ देण्यासाठी आलेले आहेत की त्यांचा बळ काढून घेण्यासाठी आलेले आहेत हे काही सांगता येणार नाही आहे. पण जे राष्ट्रीय काँग्रेस बरोबर आहेत, शरद पवार गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, हे सध्या त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि त्यामुळं आता यावेळेस देखील या विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या सर्व भागामध्ये एकंदरीत दृष्टिकोनातून काँग्रेस पक्षाचं किंवा एक आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे गट किंवा शरद पवार गट यांचं काम सर्वात मोठं आहे. आणि त्यामुळं जर लोकसभेची पुनरावृत्ती जर येथे घडली तर संपूर्ण आमदार हे काँग्रेस आणि ह्या महाविकास आघाडीचे निवडून येऊ शकतात. त्यामुळं ही लढाई थोडीशी अटीतटीची होण्याची शक्यता आहे. तरी या मतदारसंघामध्ये एक दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की येथे पैशाचाही वापर प्रचारासाठी अफाट प्रमाणामध्ये करावा लागणार आहे. त्यानंतर दुसरं एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे तीन पक्षाचे कार्यकर्ते त्यांचं मनोमिलन किंवा त्यांचा खर्च त्यांना सांभाळणं हे उमेदवाराला थोडंसं जिकिरीचं आणि कठीण जाणार आहे. तसेच एक तिसरा महत्त्वाचा मुद्दा, आमदारांनी केलेलं कार्य. जर आमदारांनी खूप चांगल्या पद्धतीने जर कार्य केलं असेल आपल्या मतदारसंघात आणि लोकांचा त्याच्यावर विश्वास जर असेल त्या आमदारावर, तर थोडंफार त्यांच्या मताला मूल्य येऊ शकतं. हा एक महत्त्वाचा भाग झाला. आता हे आम्ही ग्राउंड रिपोर्ट करत असतो. ATM new world, ATM Rajsatta या चॅनलच्या माध्यमातून ग्राउंड रिपोर्ट करून कोणता उमेदवार निवडून येईल आणि जनतेचे जे प्रश्न असतात मतदारसंघातील ते आम्ही सातत्याने मांडत असतो. तर आता या निवडणुकीच्या वेळेस जे ग्राउंड रिपोर्टमध्ये आम्हाला जे काय समजेल तर त्यावरून आम्हाला समजेल की या मतदारसंघामधून कोण निवडून येईल ते. त्यासाठी आपण हे व्हिडिओ अनेक लोकांना पाठवा आणि हे संपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. हे व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनात येईल या प्रश्नामध्ये की यामध्ये कोण उमेदवार निवडून येईल हे सुस्पष्टपणे आपण त्याची कॉमेंट करा. या चॅनलला लाईक करा. लाईक करून एक दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या चॅनलला जास्तीत जास्त लोकांनी बघून पूर्ण व्हिडिओ बघून सबस्क्राईबही करा.